काय काय खाल्लं तू? पोहे, पुरी खाली. अजून काय खाल्लं? चहा पिली. चहा आणि पुरी, केळं. ओके. अजून पोहे नाही खाले? पोहे आवडत नाही तुला? पोट भरलं नक्की? मग अजून भूक लागली आहे? मग असं काय करते, टाइमपास काय करतेस खायचा? कधीपासून आली आहेस? हां, लवकर खाऊन घ्यायचं ना. हां, लवकर खाऊन घ्यायचं. हां, लवकर खाऊन घ्यायचं ना. नखरे जास्त आहेत तुझे. हं? मामाने काय खाल्लं? काय घेतलंस?
सँडविच घेतलेला,
सँडविच. हां.
पराठा घेतलेला, तो संपला.
हम्म.
पुरी घेतलेले दोन, एक ती खाते आणि ते पोहे आणि अं, ते पे हां ते पण मी घेतले.
हम्म. ओके. आणि हे नूडल्स कोणी घेतलेत मग?
ते पेरू.
ओके, पेरू घेतलं. ओके. मी काय काय घेतलं बघूया. मी पोहे घेतलेत, पराठा घेतला आहे, पुरी घेतली आहे आणि ती भाजी आहे आणि पेरू घेतले. चहा अजून घ्यायची आहे. हम्म, चहा पिऊन झाली का? तू चहा नाही पिली? अजून चहा पिणं तर रेडी झाली आहे. सकाळपासून विश्रांती घेतली. आता आपल्याला जायचं आहे वृंदावनला. आम्ही नाही अजून चहा घेतली ना. ओके, चहा ओके. चलो चला, आता कुठे जायचं? चलो वृंदावन. चला बसून घ्या ऑटोमध्ये. हम्म, लॉक आहे माझ्याकडून. चलो
तुम्ही असं बोलता जसं की as if you understand everything. मी म्हणून बोलत नाही का, मला वाटतं की मला समजत नाही.
चला. गौरी आमची उठली आहे. आता मी पहिल्यांदा जाणार बाके बिहारी मंदिर वृंदावनला, त्यानंतर मग इस्कॉन टेम्पल मंदिर, त्यानंतर मग प्रेम मंदिर. आता पाणी किती भरले त्यावरती अवलंबून आहे बाके बिहारी मंदिर ओपन आहे की नाही. त्यावरच आपल्याला चेक करावं लागेल. श्री श्री कृष्णा बलराम मंदिर इस्कॉन वृंदावनला आलो आहे आम्ही. आज जाऊया आपण आता इस्कॉन टेम्पल वृंदावन. श्री श्री कृष्ण बलराम मंदिर वृंदावन. आई काहीतरी पुस्तक घेते.
उभा त्यांचं हे समाधी मंदिर आहे. समाधी मंदिर आहे. श्री प्रभुपाद आहेत ना, त्यांचं समाधी मंदिर आहे इथे.
तुझं समाधी किती ग?
इथे म्युझियम चैतन्य महाप्रभू. काय काय घेतलंय? किमूने पेस्ट्री घेतली काय? आणि त्यावर आता गौरी डल्ला मारते. <laughs> गौरी, तू काय घेतलं होतं? मफिन घेतलं होतंस ना, मग तेच खायचं. दिदाने घेतलेल्या पेस्ट्रीवरती तुम्ही दोघं जण का डल्ला मारताय का? हा
मी हे मागवलेलं, हे मी मागवलेलं.
का, कशासाठी? मग
वरती चेहरा लावून टाक.
काय बोलते? थापा मारते एक नंबर.
हा बाबा, मला सांगते मपिंग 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 मपिंग.
इस्कॉन टेम्पलला दर्शन घेतल्यानंतर आता आम्ही निघालोय बाकी बिहारी टेम्पलला. बाके बिहारी टेम्पलला जातोय आम्ही. वरती मंकी किती आहेत बघ, मंकी. ते बघ, ते बघ.
मला सांगा, मला खिलौने द्यायला.
खिलोने घ्या ना, खिलोने घेऊया. बाप्पाला पाय पडल्यावर.
बाबा थांबा, ते पॉपेट पॉपेट लग्न.
थांब थांब, मम्माला काय सांग, मम्माला तुझ्या.
मम्मा, त्या पॉपेट बंदूक घेतली.
बंदूक घेतली? अरे काय काय घेतेस बघूया. अरे वा, पोलीस झालीस होणार तू. अरे किती खरेदी खरेदी करतेस? एकदा पाया पडले की पाच खेळणी घेतेस. काय रे बाबा, वृंदावनचा ना पूर्णच लाभ झाला हिला सगळे.
बाबा, मी बाबाला घेतली.
होय, बापाला नमस्कार केलास ना, सगळ्यात जास्त तुलाच पुण्य मिळाले वृंदावनचा आहे. खरेदी खरेदी चालू केलीस ती. होय, सगळ्यात जास्त तुलाच पुण्य मिळालं. हम्म, त्यात काय यात काय आहे.
माझ्यात तर मी तुला काही देणार नाही, कारण तुझ्याकडे दहा खेळणी झाली.
आजीची काय खरेदी करते? आजी भरपूर काय खरेदी केली आहे. झाली खरेदी? चला,
राव, तुझं धावणच काढलं.
आता आम्ही आलोय काच मंदिरला. काच मंदिर, हा काच मंदिर वृंदावन. हा, गौरीने बापाला नमो केला.
बाबांनी तेव्हा तंबाखू दिली.
काय ग, इकडे बघून बोल ग.
ही ना, ही ही जी इमेज आहे ना, ती अशी कट करून लावली आणि हे बारकी बारकी पुढे.
अच्छा.
चला, काच मंदिरात दर्शन करून कणकवलीकर निघाले आहेत. आता आम्ही आलोय श्री पागल बाबा मंदिर, श्रीराम दरबार मंदिर. हे चौथ्या मजल्यावर आता आम्ही आलोय. पागल बाबा मंदिरच्या आम्ही चौथ्या मजल्यावर आता आलोय. चौथ्या मजल्यावरून वृंदावनचं विहंगम दृश्य दिसतंय.
आम्ही वर येताना बायका सांगा बोलत होते, ब- जल्दी चलो, मंदिर बंद हो जाएगा.
म्हणजे आतमध्ये ग.
हा, आता आपण आत आहोत म्हटल्यानंतर आपल्याला बंद नाही
हां, चौथ्या मजल्यावर आम्ही शूट करतोय श्री पागल बाबा मंदिर.
नाही ग, ते बोललं.
हरे कृष्णा.
हरे कृष्णा.
हाथी घोडा पालकी, हाथी घोडा पालकी.
जय कन्हैया लाल की. जय कन्हैया लाल की.
या या. हरे कृष्ण. हाथी घोडा पालकी.
जय कन्हैया लाल की.
गौरी, हे गौरी,
काय आलं? काय?
हाथी घोडा पालकी,
बाबा, काय
जय लाल की.
जय कन्हैया लाल की, पाल जय कन्हैया लाल की.
हाथी घोडा पालकी.
चला, वृंदावनचा आजच्या ट्रिप झाली आमची. आज काय काय बघितलं? पहिलं इस्कॉन टेम्पल, नंतर श्री बाके बिहारी, नंतर श्री काच मंदिर, आता शेवटी बघितलं श्री पागल बाबा मंदिर.
बाके बिहारी. हा. पागल.
आजचं झालेलं आहे. उद्याचं आता राहिले आपल्याला प्रेम मंदिर बघायचं आहे, चंद्रोदय मंदिर बघायचं आहे, चार धाम मंदिर बघायचं आहे, त्यानंतर राधारमण मंदिर बघायचं आहे, मदन मोहन मंदिर बघायचं आहे. बघूया.